बोट पलटी केली असती गाईज. बेलांच्या पानाची.
ये बोलते पीती है क्या? मैं बोली हाँ, मैं किंगफिशर माइंड और ओसी पीती हूँ.
बारह साल यहाँ चित्रकूट में रहे हैं, चौदह साल का वनवास रहा है।
हा हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर चौथ्या दिवसाचा आमचा दुसरा पार्ट आहे. सकाळी आपण बघितला, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघला असाल खजुराहो मंदिर. आता आम्ही आलो सती अनुसया मंदिरात. चित्रकूटमध्ये जे जे काही ठिकाणं आहेत ना मेन मेन बघायचं, तिथं बघायला चाललो. कायम माकराच माकराच सगळीकडे. काय या? नुसती माकरा. सती अनुसया मंदिर आहे इथेशी. प्राणीच प्राणी आता आहे ना. कुत्रा कोला कोला नाही का? यो घर बघा कसला आहे, असं मातीशी बनवलेलं. वाव, ते सिमेंट वापरलं मातीच्या नावान, माती कलरचा सिमेंट वापरलाय वाटतं. हे वासरांना केस बघा का त्याला ना, आपल्या घरचं गाई नावर केस नसतात. अरे थंडी जास्त आहे ना, जशी थंडी तसं माणसांना जास्त केस नाही आणा. पण नंदीबाई येईल मार सिंग.
म्हणजे बैल शिंग मार काढ आत्रा.
हे बघा मातीची घरात डायरेक्ट.
मातीची, हा मातीची, मातीची सर्व घर मातीची ना आपली.
हा मातीचीच ना सगळी, सर्व माती डायरेक्ट. ब्लॉग चालू झाले शुद्ध का बोलतोस पण तू?
काय
ब्लॉग चालू झाले शुद्ध का बोलतोस?
<laughs> हे आहे ना, पहिले आपली जुनी घरं होती ना, ती कौलाची तोटीची, ती पण आहेत ना इथे ही अशी घरा.
हा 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 ही ना
हा
आमच्या बकऱ्या होत्या पहिले अशा. मी, दिदीस आणि आमची छोटी तिघा जणांना अशी छोटे बारके बारके बकऱ्यांची नावं ठेवायचो ना, त्यांना आपापला फेवरेट करून ठेवायचो. अरे आपले घर घराशी काला येवायचो पहिले. ये
घराशी घराशी आपल्या.
ये का जडीबुटी, इससे क्या होता है?
लगा के देखो, अगर दर्द है तो लगा के
अरे काही वय नाही, मम्मीने असली बाटली घेतलेली. असली नदी वाटतंय ना या, एक नंबर. पहिला दर्शनाला जाऊ चला, लई लांब मंदिर आहे का तो पुरं मंदिर. मारुतीची मूर्ती बघून मन प्रसन्न झालं काय, एक नंबर.
नाकावर शिर आला तो टिकली लावलीस ती पातळ होती का काय रुमालाची.
कोणाचा आवरी जा होती तिकली पातळ डेंजर. अरे मंदिर किती लांब आहे, असते असते आम्ही किती लांब आलो चालत चालत. तो मंदिर आहे समोर.
काहीतरी यायला पाहिजे गाडी बिडी पोटात.
वाव, ओहो कडक. जय श्रीकृष्ण आणि अर्जुन. आणि ही नदी बघा, नदीचं पाणी बघा कसला असं हिरवा हिरवा आहे. सगळा रामायणाचे मूर्ती थ्रू दाख समजवलाय. सगळा रामायण घडलेला आहे ना तो दाखवलाय मूर्त्यां थ्रू. बट आता जालीची मुलं नीट आपल्याला दिसत नाही, बट आल्यावर तुम्ही बघा सगळं.
हा ठाण्यावरून, तलवलीवरून सगळे फोन आले मला आता, बाबा तुमची मुलाखत बोलली सांगतात तुझी युट्यूब सगळ्याच फोन येतात येतात चालू.
हा हा सर फोन आला का बाबाला नुसतं फोन येतात आणि युट्यूबची व्हिडिओ बघली आपली म्हणून.
हा
असाच प्रेम राहू दे काय. Thank you. हा हा
आणि आज भरपूर माणसं बघतात, मला फोन करतात मग.
गुफा बनवली अशी मस्त.
मोहिनी अवतार घेऊन,
हा, य विष्णूने अवतार घेतलाय ना.
मोहिनी अवतार, हा अमृत, परशुराम अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार,
हा, यो देवाना अमृत पाजते ना. हिरण्यकश्यपुराला मारलाय बघा मस्त पैकी ना.
हा
हिरण्यकश्यपुराचा वध केलाय नरसिंह, परशुराम.
नरसिंह अवतार, यो परशुराम अवतार आणि यो वामन अवतार. तीन तीन एक जमीन मानलेले असतं बघ.
तीन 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 जमीन दान मागली ना.
हा तर
नरसिंह अवतार
सगळी माहिती दिली, ते प्रत्येक मूर्तीच्या थ्रू प्रत्येक गोष्टीची माहिती दिली. आणि आता बाहेर नजारा बघा, ते नदीमध्ये पाणी आवरा भारी दिसतंय आणि समोर माकरा बिकरा गेलतात. वाव, आरामात बघला ना आपण का बरोबर बघायला भेटल.
मगाशी पासून यायला पाहिजे होतं, म्हणजे सगळं आपल्याला निशांती बघायला भेटला असता.
हा आता बघायला भेटला पण नुसती धावपळ आहे. बाबा कसा वाटला दर्शन करून?
मस्त
एकदम मस्त दर्शन,
हा
मंदिर आता नवान झाले. पाया पहिले आलो होतो तर बांधकाम चालू होता,
आनंद
हा आता झालाय.
आता आलो तर पूर्ण झाला.
एकदम. दहा पंधरा वर्ष येऊन गेलोय, पण एवढं नव्हतं असं काय, आता पूर्ण झालंय सगळं हे.
हा
किती वर्षापूर्वी आलती हो?
चला, दहा पंधरा वर्ष आधी नदीमध्ये आलो आम्ही मासं बघायला.
दहा पंधरा वर्ष.
मासं तर काही दिसतच नाही, मोठं मोठं मासात बोलत. कयात मास मछली आया क्या? मैंने खाना फेका इधर. न आता नाही दिसत, कपला सीन वाटत. हा आतमध्ये हात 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 हात. हा माशांचा काय विषय झाला माहिती, आता कालोखाचे दिसत नाही. तो व्ह्यू लय भारी वाटते काय काय फोकस लावलं आणि त्यांना अजून भारी व्ह्यू येते. आता मी चाय वगैरे पिला मग रस्त्यान नाया बघतून लाईट नाही घराना, अजूनपर्यंत लाईट नाही, बत्तीवर आता वाटतं. आपल्या घर मेणबत्ती कोणी विकत पण नाही ना काय. आवरी सोयी सुविधा आहे आपल्या घर, तरी लढत असताना आमच्या घरी या नाही त्या नाही. जिंदगी लई आहे तुमच्या व जगत राहा जिंदगी काय, फिरत राहा फिरत राहा, नवीन नवीन जागा बघा. हा मग आपली तर काहीच नाही, आपले घर सगळं हाय हाताना अवेलेबल, तरी लढत बसतील. लढाचा नाही काहीच, जिंदगी जगा ऐसा दुःखा सोडून तोंडांची. काय सांग सांग जेवायला काय
उपासा धरू आहे आम्ही उपासून पाप पाप करायला अंगावर जेव बोंबीला आज मस्त बोंबील बटाटा वांगा. ते बटाटे वांगी वारे असतील, बोंबील कमी असतील पण चालतील.
अयोध्येला आपण नाचू.
किती दिवसान
अयोध्येला ना आज पण नाचू गाडी म्हणजे नाचाच नाही मग
कौशी सांगते नाचून
तुम्ही
काय.
मग काय आता
उठावलंय.
तो पिझ्झा बोलता है, ये बोलता पीती है क्या? मैं बोली हाँ, मैं किंगफिशर माइंड और ओसी पीती हूँ.
मग काय, मग बरोबर आहे.
हाँ? नाही, दे- त्याने दिले असेल नवऱ्याला, कमायले असती ना.
मग काय मांगाची नाही.
बोललो त्याला आण जा.
चला जाऊ जेवायला. रेडी होते का?
थांब बाबा, कांदा न कापला अजून, थांब.
भूक लागली, मानव लागली भूक.
कांदा कापून दे.
मी काय आलो भाई, हम किधर है अभी? चित्रकूट में किधर है?
ये ये कौन सा होटल है ये देखो,
हाँ, ये होटल के पास, लेकिन जगह का नाम नहीं पता.
चित्रकूट है, चित्रकूट।
चित्रकूट है ना?
ये कौन से?
तो अभी हम किधर किधर जाने वाले हैं बताओ.
हम पहले जाएंगे जानकी कुंड, जानकी कुंड, कामतानाथ, रामघाट, मनदेवी, कटकशिला।
थाम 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 थाम, जानकी कुंड. हाँ हाँ हाँ, रामघाट से बोट में जाएंगे ना?
हाँ।
चला बोटी बिटिंग बसू फुल मस्त. रिक्षा गेली तीनशे रुपये पर पर्सन, ते सगळा फिरवतील. सवारी निघलेली आहे आमची आता. चलो भाई चलो, चित्रकूट में चित्रकूट में दौड़ते हुए हम सभी. जवान आमचा वहीसपर्यंत आम्ही सगळा दर्शन करतो. प्राचीन जानकी चरण चिन्ह.
चित्रकूट मध्येच आले आम्ही बघायला.
चला जानकी कुंड मध्ये जाऊ. चला रिक्षावाला पळाला, पैशान दिलं. <laughs> चला जानकी कुंड बघायला. खाली असं क्रेझी वाटते काय. बनारस मध्ये तर अजून भारी फील येईल. माझं कौशी इच्छा होती आणि फायनली तिथेशी जाणार.
बारह साल यहाँ चित्रकूट में रहे हैं, चौदह साल का वनवास रहा है।
हाँ हाँ, बारह साल इधर रहे क्या?
हाँ हो, दर्शन करो मैया की।
चलो धन्यवाद, धन्यवाद, प्रणाम, जय श्रीराम,
जय राम जय राम।
लक्ष्मण जानकी जय, बोलो हनुमान की जय, जय रघुवीर समर्थ.
जय श्री जानकी माताचा दर्शन केला आणि हा आहे जानकी कुंड. अशी पाणी बिनी वाहतंय बट दिसत नाही आहे रातचे. पाणी वाहतोय बघ कसला, रात्री दिसत नाही रे. जय श्रीराम, जय श्रीराम. हे पायाचं टसात बा सीता रामचरण न ये सीता, यो मारुतीचा पाय आहे आणि हे सीतारामाचा पाय. का काकी बॅटरी बघू, रातचं मग काम पच्चीस आहे. गाईज यो कुंड आहे आपला, बॅटरी घेऊन आलो. यो मारुती आहे बाय, शपथ. रात चालू आहे तर काही समज नाही, बट चला बघूया नीट.
में साढ़े ग्यारह साल माता रानी आई थी, स्नान पूजा किया है।
हाँ हाँ,
जानकी जी तपस्या किया है, स्नान पूजा किया। यहाँ अनुसुईया माता ने श्रृंगार किया था, सीता जी का श्रृंगार दिया था, आभूषण दिया था, जो मैले पुराने नहीं हुए हैं।
अच्छा, ओके ओके, हाँ हाँ हाँ
और जानकारी बताने के लिए हम लोग बताते जानकी कुंड चरण चिन्ह। ये शिला उस समय ब्रह्मा जी जब आए थे जानकी जी के दर्शन के लिए, ये शिला पत्थर मोम हो गया था, पूरा पिघलने लगा था।
हाँ हाँ, हाँ, ये मोम हो गया था ये पत्थर.
हाँ, आज स्फटिक पत्थर है, स्फटिक पत्थर के नाम से जाना जाता है। ठंडी में ना ज्यादा ठंडे होते हैं, ना गर्मी में ज्यादा गर्म होते हैं।
हे दर्शन केला मस्त. आणि चला सगळी आमची मंडळी बघा बॅटरी घेऊन आलो. चला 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 मंडळ, जय श्रीराम, जय बोला हनुमान की. आता जानकी कुंड झाला आमचा. आणि अभी कौन से ठिकाण में जाना है?
कामतानाथ कामतानाथ.
कामतानाथ, कामतानाथ मंदिरात जाऊया आता. चलो, मजा तो बहुत आ रहा है भाई, मजा तो इतना कि साइकिल पे जाने का मन कर रहा है.
कुंड है, अपने अपने नाम का दान किया जाता है यहाँ।
क्या है ये?
कुबेर कुंड है।
कुबेर कुंड, कुबेर कुंड. आम काय वाटतं आमच्याच बरोबर होता का काय? येताना बोलता अकरा वाजेपर्यंत मंदिर चालू होत ना, आता गेलो तर मंदिर बंद होत आहे. काय डे चाले एके मंदिरात गेलो बसतावर. फायनली गाईज रामघाटावर आलो आता. तू आलेलीस रामघाटावर? पहिल्यांदाच आलीस या साईडला तू? लागायची बघा होड्या अशा लाईटवाल्या, मग कलरवाले एवढी बसू. सावकाश चल, चला सावकाश सावकाश जाऊ मस्त बोटिंग बसू. रामघाटावर आलो. या होड्या बघा लागल्या, हे होडीन बसाचा न फिरवते ना अख्खा हे नदीमध्ये. तुम्ही बघू शकता या बोटी. चला, हमारी बोट किधर है? चलो. हाँ, कलरफुल कैसा लाल और कलर लगाओ. भारी वाटते का एकदम? फोटो बिटो मस्त येतील. अरे एके साईडला नका जाऊ, <laughs> बोट पलटी केली असती गाईज. सावकाश, चप्पल ठेव दया, चप्पल.
देख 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 वो कुमाटी गया.
चलो चलो भाई, पंधरा लोक बसू शकता एके बोटीन. मना तिकट कोण इमेज या या अकरा. चला या, कसा वाटते तुम्हाला? अयो हा, चला चला काश्मीरला ना चल. शिकाराला आम्ही पण बसलेलो गेले वर्षी.
हनुमानाला बाई कुठं कुठं जायचं काश्मीरला.
आई गाणी बोलते बघ मस्त.
तुला पहिले ना तुला सांगता दोन बोटी भेटतील तुम्हाला. बोटीची
एकेवर येईन बोलतो पंधरा जण ना आम्हाला पंचवीस जण बसवली काय एडे चाले तिन्ही रिक्षा एकेवर येईन बसवल्या. ए पचास रुपये कट प्रत्येक जण का.
आता काहीच बोललो का तो काय ऐकणार नाही ते. किती पण तुम्ही किती पण तुम्ही काय
घराने नाही वाचावं आया बिल. थांबा थांबा एक मिनिट बस. बेलांच्या पानाची हे शंकरा. आता आम्ही होडीशी उतारलो आणि दर्शनाला चाललो. आलो आता खाली दर्शन करून. दर्शन झाला आणि समोर मला काय दिसतंय, पन्नास फुटाची मारुतीची मूर्ती ही बघा. वाव यार, वाव वाव. आता बघता बघता आम्ही असं आलो. यो भेटला म्हणा, यो नाही का काय प्रँक करायला करा एक कतीला यो कितने का? हा साठ रुपये कम नहीं, एक रुपया भी नहीं कम.
इसमें जान ही नहीं है.
मोए मोए.
पहिले वाजवा तुला घरान होता तो प्रॅक्टिस. चाय घेतला आता माणसा येईपर्यंत आणि चला होडीत बसायला. भजन ऐकायला आवरा भारी वाटतंय ना रामाचा यशी. हो हो राम आएंगे. चला अयोध्येला जायचं आता, दोन दिवसांना अयोध्येला जाऊ मी.
बली की जय, जय हनुमान की.
गाईज फायनली आमची राईड कंप्लीट झाली होडीची आणि दर्शन वगैरे करून मस्त वाटला. मारुतीच्या जवळ जावायला नाही भेटला कारण बोलतो टाइम झालाय, न एकट्यासाठी काला उतरवू बोलतो. तर बघ ठीक आहे, चला सगळ्यांची रिस्पेक्ट करून आम्ही आता चाललो रूमकडे. अजून काय दाखवणार आहे? चार पाच ठिकाण दाखवणार होती ना, तीनच ठिकाण दाखवली बाईने. रामघाटवरून आता काय आलो माहितीये का? काय आहे?
फटकशिला, फटकशिला.
जानकी कुंडला गेलतो ना मी, त्याशी जो दगड होता ना तेच टाईप मध्ये ही शिला आहे, सेम टू सेम तो सीन आहे. हम्म, यो म्हणजे मोम सारखा बनलेला आणि तो डायरेक्ट नंतर दगडाच्या याच्यात रूपांतर झाला. ते बाबांनी सांगला बघ या जानकी कुंडला पण असाच होता ना आपण उभा राहिलेलो तो. शिला, स्फटिक शिला.
हा, सीता सीता शिंगार करीत असते ना, ते श्रीरामाने ते तो तो ऐकते कावला.
हा हा कावला असं बघत असतं, मग तो रामाला राग आला मग हा म्हणून हा तसे डोला हा हा
हा, बघत असते. त्याचं लक्ष, हा, मग ते ते राम ते काय काडी का काय फेकतं, त्याला शाप देतो, मग तो शाप नका मला देऊ. मग डोला, मग डोला फोडा पाहिजे. मग डोला फोडायला मग ते एक नका, एकच फोडा मग डोला, दोन नको.
हा दोन नको. हा.